नमस्कार, Nagpuri Mejwani चॅनलवर मी पौर्णिमा तुमचं मनापासून स्वागत करते. गाजर हलवा प्रत्येकाच्याच घरी बनतो, पण मी जी रेसिपी तुम्हाला गाजर हलव्याची दाखवणार आहे ती थोडीशी वेगळी आहे. तेव्हा रेसिपी संपूर्ण बघा आणि या प्रकारे हलवा करूनही बघा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी गाजर छिलून घ्यायचे आणि छिलून घेतल्यावर जाड किसणीने किसून घ्यायचे आहे. मी या हलव्यासाठी अर्धा किलो गाजर वापरणार आहे. आता पॅनमध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. या तुपावर आपण काजू किसमिस परतून घेणार आहोत. सुरुवातीला काजू परतून घेऊया. काजू थोडे गुलाबीसर झाले की मग त्यात किसमिस घालायचे आहे आणि हे दोन्ही जिन्नस छान तुपावर खमंग भाजून घ्यायचे आहे. आता हे छान खमंग झाले आहे. आता हे काढून घेऊया. पॅनमध्ये पुन्हा एकदा 1 चमचा तूप घालायचं आहे. या तुपावर आपण 1 वाटी मिल्क पावडर भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे तुपावर मिल्क पावडर भाजली की गाजर हलव्याला छान खमंग अशी चव येते. आपल्याला ही मिल्क पावडर खूप जास्त भाजायची नाही आहे. थोडीशी गरम झाली की मग ही रेडी आहे. आता ही व्यवस्थित भाजून झाली आहे. पॅनमध्ये पुन्हा एकदा 1 चमचा तूप घालायचं आहे. या तुपावर आपण किसलेलं गाजर परतून घेणार आहोत. आपण या हलव्यासाठी अर्धा किलो गाजर वापरलेला आहे. हे गाजर आता मऊ पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. गाजर आता व्यवस्थित परतलं गेलं आहे. आता यात 1 वाटी दूध घालायचं आहे. आपण या हलव्यासाठी अर्धा किलो गाजर, 1 वाटी दूध आणि 1 वाटी मिल्क पावडर वापरणार आहोत. हे आता झाकून 2 ते 3 मिनटं शिजू द्यायचं आहे. 2-3 मिनटानंतर चेक करायचं. आता दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. हलव्याला थोडासा घट्टपणा आलेला आहे. आता या स्टेजला आपण यात साखर घालणार आहोत. मी अर्धी वाटी साखर वापरली आहे. तुम्ही साखर आपल्या चवीनुसार, आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घातल्यावर याला पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. साखर घातल्यावर हलव्याला पाणी सुटायला लागतं. हे पाणी आता आपल्याला हाय फ्लेमवर आटवून घ्यायचं आहे. आता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. हलवा छान असा घट्टसर झालेला आहे. या स्टेजला आता आपण यात मिल्क पावडर घालणार आहोत. मिल्क पावडर घातल्यावर आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिल्क पावडरच्या गाठी राहता कामा नये, त्यासाठी आपल्याला हे असं छान दाबून दाबून मिक्स करायचं आहे.
या स्टेजला गॅस मंद ठेवायचा. आता हे व्यवस्थित मिक्स होत आलेलं आहे. यात आता ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. ड्रायफ्रूट्स घातल्यावर पुन्हा एकदा छान मिक्स करायचं. यात आता विलायची पावडर घालायची. विलायची पावडर घातल्याशिवाय काही गाजर हलवा पूर्ण होत नाही. विलायची घातल्यावर छान मिक्स करून घ्यायचं. हलवा आता पॅन सोडायला लागलेला आहे, म्हणजे हा जवळजवळ रेडी आहे. शेवटी यात 1 चमचा तूप घालायचं. असं शेवटून 1 चमचा तूप घातलं की शिऱ्याला छान चमक येते. आता हा शिरा जवळजवळ रेडी आहे. याला आता आपण सर्व करू शकतो. हलवा आता बाउलमध्ये काढून घेऊया. बघा किती छान लाल बुंद आणि घट्टसर असा हलवा तयार झालेला आहे. अतिशय कमी साहित्यात आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आवडली तर लाईक, शेअर, कॉमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.